सर्वप्रथम तर सर्वांना जय श्रीराम. आपण बघितलंय की भारतीय जनता पार्टीशी एकनिष्ठ राहून अतिशय चांगल्या प्रकारे समाजकार्य असेल हे करत आलेलो आहोत. काही कारणास्तव पक्षामध्ये जे नको ती लोकं धनदांडगे यांनी प्रवेश केला आणि त्या ठिकाणी आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला जो अहोरात्र पक्षनिष्ठेने एकनिष्ठेने पक्षाच्या ध्येय धोरणांना राहून त्यांना लक्षात ठेवून काम करत होता, अशा चांगल्या कार्यकर्त्यांना नाकारण्यात आलं आणि त्यामुळंच एका चुकीच्या उमेदवाराच्या विरोधात म्हणून इथे मी निवडणूक लढवत आहो. आपल्याला माहिती आहे की आम्ही वर्षानुवर्ष हे कार्य, सामाजिक कार्य इथे करत आलेलो आहोत. खारघरचा सर्वांगीण विकास करायचा प्रयत्न आम्ही हा केलेला आहे. मला वाटतं जनता खूप सुज्ञ आहे. जो दोन दिवसाआधी इथल्या सन्माननीय आमदार साहेबांना जे भलं बुरं बोलत होते, अगदी निकृष्ट दर्जाचं किंवा खालच्या स्तराला जाऊन त्यांच्यावर टीका टिप्पणी करत होते, त्यांच्या जे काही त्यांनी विकास कामं केले त्यांनाच ते खड्ड्यांमध्ये दाखवत होते आणि आज तेच धनाच्या किंवा आपल्या आर्थिक बळावर भारतीय जनता पार्टीचं तिकीट घेऊन लढत आहेत. किती शोकांतिका आहे. मला माझ्या प्रभागातील मतदार बंधू भगिनींना आणि सुज्ञ नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की येणाऱ्या पंधरा जानेवारीला आम्हाला ज्या निवडणूक चिन्ह मिळालंय ते हिरा आहे आणि मी एवढंच आवाहन करेल आपल्याला की आपण हिऱ्यासमोरील बटन दाबून नेत्रा KiranPatil प्रभाग क्रमांक चार क आणि किरण प्रकाश पाटील प्रभाग क्रमांक चार ड या दोघांच्या ई व्ही एम मशीनच्या समोर जे हिरा आहे त्या हिऱ्याच्या समोरील बटन दाबवा आणि म्हणतात ना की हिरा है सदा के लिए. मी त्याच्यापुढे अजून एक माझ्या जनतेला सांगू इच्छितो, हिरा है सदा के लिए और नेत्रा किरण है सेवा के लिए.